हॅलो नमस्ते, मी सुजाता, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आज पण चालू आहे प्लॅन्टचं काम आणि आज पण आपण श्रीखंड बनवणार आहोत. पनीर चालू आहे, पनीर पण आज दुसऱ्या दिवशी पण पनीरची ऑर्डर आहे, ती पण कंप्लीट करणार आहोत. आणि दही कप आहे. बघा आज कसं कसं चाललंय काम, पुढं ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. हे बघा पनीरसाठीच आज पनीरसाठी तर दूध तापतंय, दूध काढून आपण फाडून घेणार आहोत. आज पण पनीर बनवणार आहोत आणि श्रीखंड पण बनवणार आहोत. बघा कंटिन्यू पनीर फोडायचं चालू आहे आपलं. ऑर्डरसाठी चक्का टाकण्यात आला आहे. आपण श्रीखंड बनवणार आहोत. चक्का टाकण्यात आला. ही बघा चाललंय भांडी घासायचं आता, सगळं क्लिनिंग करून घ्यायची भांडी. खूप सारी भांडी पडलेत, आता चाललंय क्लिनिंग. सो बघत राहा पुढं. आणि हे बघा चाललंय भांडी घासायचं.
एवढी सगळी भांडी घासून झालेली आहेत. खूप सारी प्लॅन्टला भांडी असतात घासायला. आता क्लिनिंग चाललं आहे माझं, अजून पाणी चालूच आहे. आणि श्रीखंड बनवताना मी व्हिडिओ शेअर करेन तुमच्याबरोबर, बघत राहा कंटिन्यू व्हिडिओ. श्रीखंड अजून बनवायचं आहे. दही कप झालेत बनवून. हे बघा, दही कप बनवून झालेत सगळे. दही कप आता बनवून तयार आहेत. हॉटेलला लागतात अख्खा मसूर दही. आमच्या इकडे अख्खा मसूर दही खूप चालतो. हे दही अमृतेशचं दही. आणि हे बघा, इकडे पनीर बनवून तयार आहे. आजचं पण पनीर बनवून तयार आहे. खूप सारं ऑर्डरचं काम चालू आहे. व्हिडिओ मला जर शेअर करता आला तर मी नक्की शेअर करेन. हे बघा आपलं खवा मशीन. हे आता मी क्लिनिंग करून घेणार आहे. क्लिनिंग चाललं आहे माझं लास्ट आता. आणि बघत राहा पुढे मग कंटिन्यू ब्लॉग. चाललं आहे बघा खवा मशीनचं क्लिनिंग. फायनली तुम्हाला मी मशीन क्लिनिंग केलेले केलेलं आता दाखवते. खवा मशीन कसं क्लिनिंग केले मी ते बघा. बघा, खवा मशीन क्लिनिंग करून झाले फायनली. आता आले शेवटच्या टप्प्यात काम आपलं. जेवायला जायचं. बघ, फायनली झालंय सगळं आवरल्यात जमा आहे. फायनली सगळं काम आवरलं आहे आता प्लॅन्टचं. आणि आम्ही आता चाललो आहे घरी जेवायला. जेवून आल्यानंतर आम्ही श्रीखंडच्या ऑर्डरचं काम पूर्ण करणार आहे. बघा, मी तुमच्याबरोबर शेअर करेन श्रीखंडची ऑर्डर कशी बनवते ते आम्ही. आणि नक्की ब्लॉग पुढे बघत राहा. दुपारचे वाजले तीन आणि आलो आता घरी आपण जेवायला. आणि जेवल्यानंतर जाऊन आपण राहिलेलं ऑर्डरचं प काम पूर्ण करणार आहे. जेवणात मी आज काय काय बनवले ते दाखवते तुम्हाला. कारल्याची आमटी, वांग, भेंडी, मेथीची भाजी, बाजरीची भाकरी, भात. आणि आता सगळेजण या जेवायला. आता मी जेवणार आहे, या जेवायला सगळेजण. बनवून तयार आहे बघा आम्रखंड. आम्रखंड कसं बनतंय बघा. जरा चालू करा.
नाही नाही त्याचं
संध्याकाळचे वाजलेत सात आता. आणि हे बघा, आम्रखंडची ऑर्डर आता कंप्लीट झाली आहे. फायनली आम्रखंड बनवून तयार आहे उद्याच्या ऑर्डरचं. असं बल्कमध्ये पॅकिंग होतं याचं.
संध्याकाळचे वाजलेत पावणे नऊ आणि हे बघा आता उद्याची तयारी झाली आहे. पनीर कटिंग करून द्यायचं आहे, पीस बनवायचे आहेत. पीस कसे बनवते ते बघत राहा तुम्ही पुढे. आता हे पनीरचा ब्लॉक आपला कालचा बनलेला, बारा किलो पनीर आहे उद्याचं ऑर्डरचं, त्याचं पीस बनवून द्यायचं आहे. बघा आता हे बघा असं पीस बनवायचं चाललेत. असं पीस बनवून बॅगमध्ये भरून द्यायचं आहे उद्याच्याला. सकाळी सहा वाजता ऑर्डर द्यायची. पीस बनलेत बघा हे चौकोनी. आणि आजचा ब्लॉग इथंच मी संपवते. आणि ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला सांगा.
तुमची पिशवी आमची पिशवी घेऊन या.
हे बघा कसे बनवायचे चालले पीस, असे बनवून तयार आहे ते पीस.
तुमची पिशवी घेऊन या. मी अडकून.
आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते सांगा. मी ब्लॉग आजचा इथंच थांबवते. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.